नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. अबोली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. रमा म्हणत असते, अबोली या भावनाताईकडे का आल्या आहे, तुला काही अंदाज आहे का? अबोली म्हणत असते, नाही, पण त्यांचा हेतू काही चांगला दिसत नाही, आपल्याला काहीतरी करायला हवं. आणि दमयंतीच्या खोलीमध्ये त्या थांबल्या आहेत. दमयंतीला फोन करून काय नक्की आहे ते आपल्याला आता विचारून घ्यायला हवं, असं म्हणत आता अबोली ही रमाला सांगत असते. तितक्यातच आता तिथे अंकुश येतो. रमा म्हणत असते की अंकुशला या गोष्टींचा खूप त्रास होणार आहे. अंकुश म्हणत असतो, अशा लोकांचा मी विचार करत नाही आणि जोपर्यंत अबोली माझ्या बाजूने खंबीरपणे उभे आहे तोपर्यंत मी आता जगाचा विचार करणार नाही. रमा म्हणत असते, हा दाखवतोय वरून पण हा आतून खूप खचला आहे. या गोष्टींचा अंकुशवरती खूप परिणाम होत आहे. अबोली म्हणत असते, हो आई, मला पटत आहे तुमचं. तर इकडे आता दमयंतीच्या खोलीचा कायापालट केलेला असतो. भावनासाठी ही खोली एकदम राजवाड्यासारखी सजवलेली असते. नीता आता भावनाला म्हणत असते, कसा वाटतोय राजवाडा? त्यावर भावना म्हणत असते, एकदम सुंदर. भावना म्हणत असते, काल तुम्हाला बॅग दिली होती ती उघडून पाहिलीत की नाही? नीता म्हणत असते, नाही, अजिबात नाही. नीता म्हणत असते, ती बॅग मी तुम्हाला आणून देते, पण ह्या अबोलीला तुम्ही चांगलाच धडा शिकवा, तिला अजिबात सोडू नका. शरद जातो आणि ती बॅग घेऊन येतो. आता भावना म्हणत असते, उघडा तुम्ही, हे तुमच्यासाठी आता गिफ्ट आहे. शरद आता ती बॅग उघडतो आणि त्यातील सर्व काही पैसे बघून आता शरद आणि नीता यांचे डोळे फिरतात. नीता म्हणत असते, एवढे पैसे? भावना म्हणत असते, हे सगळे पैसे तुमचे आहेत. नीता म्हणत असते, एवढ्या पैशात आम्ही एक छोटंसं घर घेऊ शकतो. भावना म्हणत असते, असं अजिबात करायचं नाही, तुम्ही इथेच राहायचं आणि अबोली आणि अंकुश यांचं जगणं मुश्किल करायचं. नीता म्हणत असते, ते तर मी करणारच आहे, एवढ्या पैशात मी काहीही करेल. भावना ही अबोली आणि अंकुशला त्रास देण्यासाठी पैसे देत असते. भावना आता सांगत असते की चाळीतील सगळ्या लोकांना आता एकत्र करा, मला चाळीतल्या लोकांशी एक मीटिंग करायची आहे. शरद आता एक खुर्ची आणून बाहेर ठेवतो आणि सगळ्या लोकांना एकत्र जमा करतो. राणे काका म्हणत असतात की नक्की काय नियोजन आहे या मीटिंगचं? शरदराव म्हणत असतात, आपल्या चाळीच्या मालकीनबाई आल्या आहेत, त्या इथे येणार आहेत, मग समजेलच तुम्हाला. आता तिथे भावना येते आणि नीता म्हणत असते, आता तुम्हाला सगळं काही त्याच सांगणार आहेत. आता भावना म्हणत असते, मी ही चाळ विकत घेतलेली आहे आणि मी ह्या चाळीची मालकीण आहे, त्यामुळे तुम्हा सर्वांची संवाद साधण्यासाठी मी ही मीटिंग ठेवलेली आहे. पण इथे शिंदे कुटुंबाचं कोणच आलेलं नाहीये. आता शरदला ती शिंदे कुटुंबातलं कोणाला तरी पाठवायला पाठवून देते. शरद आता तिथे येतो आणि म्हणत असतो, मालकीनबाईंनी मीटिंग ठेवलेली आहे आणि तुम्हाला पण बोलवलेलं आहे.
अंकुश म्हणत असतो, आमच्या घरातून कोणी सुद्धा येणार नाही. शरद म्हणत असतो, असं कसं, मालकीनबाईंनी बोलवलं आहे म्हटल्यावर काहीतरी विचार केला आहे ना. याच्यावरती अंकुश म्हणत असतो, कोणी सुद्धा येणार नाही, तुम्ही इथून निघून जा. अंकुश आता घरामध्ये सांगत असतो, कोणी सुद्धा जायचं नाही. भावना म्हणत असते, शिंदे कुटुंबाचं कोणी सुद्धा आलेलं नाही. इकडे रमा अबोलीला म्हणत असते, अबोली आपण जाऊन बघूयात, परत काही प्रॉब्लेम नको. आता इथे रमा आणि अबोली सुद्धा येतात. भावना म्हणत असते, इनबाई आलात तुम्ही, या या या. आणि ती मीटिंग चालू करते. ती म्हणत असते, खरं तर मला या चाळीसाठी खूप काही करायचं आहे. आता तुमचे सगळे प्रॉब्लेम, घरगुती प्रॉब्लेम जे काही असतील ते माझे, तुमच्या सगळ्यांच्या कुटुंबासाठी मी काहीतरी करणार आहे. आपल्या आता गेटवरती सिक्युरिटी गार्ड असणार आहेत. कोण येतंय कोण जातंय हे सगळं आता ते बघणार आहेत. येणारे फेरीवाले, गाडीवाले सगळ्यांची नोंद आता ते घेतील आणि कोणाला सुद्धा बिना परवानगीशिवाय ते आतमध्ये सोडणार नाही. अंकुश म्हणत असतो, हे काय ह्या नवीन बाईचं चालू आहे? चाळीतले सगळे म्हणत असतात, आम्हाला या सिक्युरिटींची काहीच गरज नाहीये, इथे असं काहीच घडत नाही, आम्ही रात्रीपर्यंत जागे असतो, आम्हाला या सिक्युरिटी गार्डची काहीच गरज नाहीये. भावना म्हणत असते, हे असं कसं, आता मी सगळीकडे सीसीटीव्ही पण बसवणार आहे आणि हे गार्ड पण ठेवणार आहे. हेच बघा ना, अंकुशरावांनी आणि फुलवाचं जे काही घडलं ना ते इथे सीसीटीव्ही असतील तर हे सगळं काही घडलं असतं का? म्हणूनच मी इथे सिक्युरिटी गार्ड ठेवणार आहे. अंकुश आता विचार करत असतो की ह्या बाईचा नीच विचार असणार आहे. भावना म्हणत असते, आता मी जे सांगेल तेच होणार आहे आणि मी ह्याच चाळीमध्ये राहणार आहे. राणे काका म्हणत असतात, पण हा सगळा अत्याचार आहे, शेजारची मुलं खेळायला येतात, आमचे पै पाहुणे येतात. भावना आता सांगत असते, हे तुमच्या भल्यासाठी चाललेलं आहे की नाही, आणि हे सगळं मी तुमच्या भल्यासाठीच केलेलं आहे आणि हे सगळं तुम्ही माझ्यावरच उलटवताय. आता हे रमाला सुद्धा पटत नसतं. अंकुश म्हणत असतो, नक्की ह्या बाईचा या सगळ्यांमागे काय प्लॅन आहे हेच काही कळत नाहीये. रमा म्हणत असते, यांनी सिक्युरिटी लावली तर सर्व काही प्रॉब्लेम होईल. नीता म्हणत असते, आई तू गप्प बस, तुला माहित आहे का सिक्युरिटी किती महत्वाची असते ते, त्या आपल्यासाठी एवढं काही चांगलं करतायत आणि आपण असं करायचं. भावना म्हणत असते, ही सिक्युरिटी ही तुमच्यासाठीच आहे, तुम्हाला इथे सुरक्षित राहता यावं म्हणून मी हे सगळं केलेलं आहे. असं म्हणत भावना ही आता सगळ्यांवरती ती सिक्युरिटी थोपत असते. कुणी आतमध्ये यायचं कुणी बाहेर जायचं हे सगळं आता तिच्या नियमानुसार चालणार असतं. इथल्या बऱ्याचशाच लोकांना हे पटत नसतं, पण भावना हा नियम शेवटचा असतो.
शरद म्हणत असतो, आपल्या मालकीनबाई किती चांगला विचार करत आहेत. काही लोकांना चाळीतल्या ही सिक्युरिटी बरी वाटत असते, पण काहींना अजिबात आवडलेली नसते. अबोली म्हणत असते, आई काहीतरी गडबड आहे, आपल्याला यांच्याशी बोलायला पाहिजे. नीता म्हणत असते, पण आता फायनल झालेलं आहे, जे मालकीनबाई बोलतील तेच होणार आहे. शरद म्हणत असतो, जो मालकीनबाईंबरोबर चांगलं वागेल त्याचं चांगलंच होणार आणि जो वाकड्यात जाईल त्याचं सगळं वाकडंच होणार. असं म्हणून तो आता चाळीतल्या लोकांना धमकवतच असतो. तर इकडे आता अबोली ही अंकुशकडे येते. अबोली म्हणत असते, अंकुश सर हे बघा ना, हे काय चाललेलं आहे ते. चाळीतील लोकांना हा अन्याय सहन करावा लागतोय, सगळ्यांनाच खूप त्रास होणार आहे. भाजीवाला दूधवाला नाही आलं तर कसं होईल? अंकुश म्हणत असतो, मला चाळकऱ्यांचं काही सुद्धा पडलेलं नाहीये. अबोली म्हणत असते, तुम्ही शरदराव आणि नीताताईंबरोबर बोलून घ्या ना, त्या सांगतील ना छोट्या आईला. अंकुश म्हणत असतो, मला कोणाशी काहीच बोलायचं नाही, मला कोणाशी काहीच घेणं देणं नाहीये. असं आता दोघे जणी बाहेर बोलत असताना नीता आणि शरद हे घरामध्ये आलेले असतात. अंकुश घरामध्ये यायच्या आधी ते अंकुशच्या रूमवरती ताबा मिळवण्यासाठी झटपट येऊन अंकुशच्या बेडरूममध्ये झोपतात. नीता आता शरदला म्हणत असते, कोणी कितीही उठवायला आलं तरी तुम्ही आता उठायचं नाही, असं म्हणून आता ते प्लॅन करून झोपून जातात. इकडे अबोली अंकुशला समजवत असते. रमा पण म्हणत असते, अरे अंकुश आपल्याला चाळकऱ्यांसाठी काहीतरी करायलाच हवं. अंकुश म्हणत असतो, मला कोणासाठी काहीच करायचं नाहीये आणि त्या चाळकऱ्यांसाठी मला काही करायला सांगू नका. आता चिडलेला अंकुश हा तिथून निघून जातो आणि झोपण्यासाठी तो आता बेडरूममध्ये आलेला असतो. तर तो पाहतो तर काय, बेडवरती नीता आणि शरद हे दोघे झोपलेले असतात. अंकुश आता इथे खूपच चिडलेला असतो. अंकुश आता जोरात आवाज देतो अबोली म्हणून. नीता आता आवाजाने उठते आणि नीता म्हणत असते, अंकुश झोपले आहेत ना ते, काय चाललं आहे तुझं? अंकुश म्हणत असतो, हो पण माझ्या बेडरूममध्ये झोपायचं काम काय? रमा तेवढ्यात तिथे येते आणि रमा म्हणत असते, नीता तू उठ आणि चल बरं बाहेर. नीता म्हणत असते, पण मी का उठू, ही माझी सुद्धा रूम आहे. आई तुला लाज नाही का वाटत आणि तू मुलीला आणि जावयाला बेडवरून उठवतेस? अंकुश आता म्हणत असतो, ऐकताय की नाही? त्यावर नीता नाही म्हणते. अंकुश आता शरदची कॉलर पकडतो, त्याला फरफटत बाहेर आणतो आणि फेकून देतो. राघू ही हॉलमध्ये झोपलेली असते. राघू आता त्या आवाजाने उठते आणि आईजवळ जाऊन उभी राहते. अंकुश म्हणत असतो, एक वेळ मी तुम्हाला बेडरूममध्ये झोपायला दिलं असतं, पण तुमची ही कारस्थानं पाहून मी तुम्हाला आता या घरामध्ये सुद्धा ठेवू शकत नाही आणि यापुढे तर माझ्या वाटेला गेला तर मी काय करेल ते पहा. नीता आता म्हणत असते की अंकुश तू हे बरोबर नाही केलं, मी तुला आता धडा शिकवणार. पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, अंकुश अबोलीला म्हणत असतो, अबोली काहीही झालं तरी तुला आता वकील बनायलाच हवं. त्यावर अबोली म्हणत असते, हे घर आता माझा संसार आहे, मला आता जमणार नाही. अंकुश आता चिडतो आणि अबोलीची बॅग भरतो आणि तिला म्हणत असतो, जर माझ्या नावाचे काळे मणी जर तुला तुझ्या गळ्यात घालायचे असेल तर मग तुला काळा कोट हा घालावाच लागेल, ही अंकुशची अट असते. हे ऐकल्यानंतर आता अबोली घाबरते. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.